नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काल परवाच राज्यभरात एक मोठी बातमी ऐकायला मिळाली, ती म्हणजे कुठल्याशा एका संस्थेने एक सर्वे केला देशपातळीवर आणि त्यात महाराष्ट्र हे भ्रष्टाचारात अव्वल नंबरला असल्याचं त्यांनी नमूद केलं आणि महाराष्ट्रात पुणे जिल्हा किंवा विभाग हे भ्रष्टाचारात अव्वल असेही या अहवालात नमूद असल्याच्या बातम्या पाहायला ऐकायला मिळत आहेत. मित्रांनो, दुर्दैव पहा आपल्या राज्याचं की जेव्हा या राज्याला अत्यंत बुद्धिमान, चाणाक्ष आणि अंतर्बाह्य स्वच्छ असा मुख्यमंत्री लाभला आहे, ते म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ. मी आणि आपण सगळेच सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांची कारकीर्द फार लांब नाही पण वीस वर्षापासून पाहतच आहोत. मला नाही वाटत त्यांच्यावर एक तरी डाग कोणत्याही दुष्कृत्याचा आहे असं कोणी सांगू शकेल, अगदी त्यांचे विरोधक देखील. असे असताना महाराष्ट्र राज्याला भ्रष्टाचारात पहिल्या स्थानी ठेवणाऱ्या प्रशासनातील भ्रष्टाचारांचा मला विशेष राग येतोय. राज्य चालवताना ठीक आहे, शिंदे पवारांसारखे काही साथीदार सोबत ठेवावे लागतात, तो फार मोठा विषय आहे, तो देश आणि राज्य पातळीवरचा विषय आहे. तथापि राज्यकर्ते जरी बदलले तरी व्यवस्था काही बदलत नाही आहे. प्रशासनातल्या भ्रष्टांनी जी व्यवस्था खराब करून ठेवली आहे त्यामुळे आपल्या प्रगत महाराष्ट्र राज्याला आज अशी वाईट गोष्ट ऐकायची आणि पाहायची वेळ आली. मित्रांनो, भ्रष्टाचाराचे इतके किस्से आहेत की त्याच्यासाठी वेळच पुरणार नाही. मोजके किस्से सांगतो जिथं खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार अगदी सहज आणि सुलभ पद्धतीने होतो. एक नंबर, आपल्या सगळ्यांना कदाचित आश्चर्य वाटेल मी सांगितल्यानंतर. एक नंबर म्हणजे ज्या